ओ ओ ओ ओ ओ साहेब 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 हे बघा बरं कोण आहे, मी आहे का?
काय काय
ओ हे बघा ना, मी आहे का?
कोण आहे?
हे मी आहे का?
मग कोण आहे दुसरं?
मग मी you me me you मी आले you
you you काय?
मी ते इंग्लिश मध्ये काय म्हणतात, इंग्लिश मध्ये काहीतरी म्हणतात ना, यू आली, you you
काय ते? you काय you?
You you म्हणजे मी आले, you you YouTube नाही हो, यू यू म्हणजे you you
YouTube. मग you you मी काय कुत्रा मित्र आहे काय वय? You you मग you you कुत्र्याला बोलत यू यू.
तसं नाही हो, यू यू म्हणजे कसं सांगू आता, तसं नाही हो, यू यू म्हणजे कसं म्हणतात, यू आर यू यू असं काहीतरी म्हणतात ना ते.
मग मी काय एवढी इंग्लिश शिकले नाही, मा बाप बी एवढे काही इंग्लिश शिकलेलं नाही.
पण बघा ना, मी आले ते अगदी मी मी
हा, मग मोबाईलमध्ये दिसते तू असं म्हण की
मी मी दिसते बघा की,
मोबाईलमध्ये दिसती.
अहो मी दिसते बघा ना.
हो थांबले, आपलं यूट्यूब चॅनल आहे ते.
हा का?
हो,
मी म्हणलं मी कशी काय दिसते अगदी,
किती थांबली बायको भेटली रे बाबा मले.
अहो पण मी दिसते बघा ना.
मग आता युट्यूबला आपले व्हिडिओ दिसतील नाही तर को- कोणाला दिसतील? आपल्या चॅनलवर आपले व्हिडिओ दिसतील ना.
पण मला पण मला पण दिसते मी.
मग
हा मी दिसते मी.
अरे देवा,
अहो बघा यामध्ये पण मीच आहे. हा बघा बघा,
अगं मग येडे, आपले युट्यूब चॅनल आहे ते, त्या चॅनलवर दिसतात सगळे.
अहो मी बघा मी दिसते,
आपण जे व्हिडिओ अपलोड करतो का ते सगळे व्हिडिओ दिसतात तिथं.
अहो मी दिसते,
आपली युट्यूब फॅमिली पण सगळे बघते.
मी दिसते,
हो, एवढे खुश नको हो.
मी दिसते,
हो, एवढे खुश नको हो.
मी दिसते.
हो हो, हम्म, लय छान दिसते ग.
डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग डिंग.
हम्म, लिंगाचे का रिंगाचे का.
काय जडता माझ्यावर, मी किती छान दिसते बघा बरं.
हम्म, म्हणे मी युट्यूबला दिसते.
यू यू म्हणतात ना हो, युट्यूब नाही म्हणत मी तुम्हाला, you you म्हणते.
हा, जसे का तू एकटीच दिसते, आम्ही दिसतच नाही युट्यूबला.
मी दिसते मी.
हा, मी बी आहे तिथं युट्यूबला.
तुम्ही कुठे आहे अगदी हो?
मग व्हिडिओ सोबत मी पण असतो ना.
बघू. आले आले हो, आले हो, तुम्ही पण आले बघा. हो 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 आले आले हो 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 छान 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 छान
हा, मग तू तिथं मी, मी तिथं तू. हा, मग आता कसं? हा, आपलं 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 युट्यूब चॅनल आहे ना, ते युट्यूबला दिसते आता, म्हणून ते व्हिडिओ दिसतात तुला.
छान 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 छान. ए मी दिसते बघा यात,
कळलं का? कळलं का? हा,
मी दिसते यात.
आपलं ई के फॅमिली ऑफिशियल हे चॅनल आहे युट्यूबला.
हो का? हो का? तेच मला सांगायचं होतं, तुम्ही सांगत बसणार, मी सांगतच नाही कधी.
हा, मग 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 ते चॅनल आपलं युट्यूबला दिसते.
पण मला सांगायचं असेल तुम्हीच का सांगताय?
हा, आपल्या फॅमिलीला सांग युट्यूबला.
ओ फॅमिली, आता मी सांगत नाही, यांनी सांगितलंय.
जय भीम मित्रांनो.